Hi friends, काय तुमचा ITI electrician किंवा वायरमनमध्ये झालेला आहे किंवा सुरू आहे आणि तुमचे गव्हर्नमेंट जॉबचे स्वप्न आहे, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे खास इलेक्ट्रिकल ट्रेड थेअरी बॅच, ज्यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे बेसिकपासून तर ते Advance Level पर्यंत. माझं नाव आहे Atul Tayade sir, Director and Teacher of Knowlify Academy Amravati. आमच्या अकॅडमीमधून आताच महापारेषणमध्ये 400पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची निवड सरकारी पोस्टवर झालेली आहे. जर तुम्हालासुद्धा वाटत असेल की आपलीसुद्धा सिलेक्शन हे महापारेषण, महावितरण, जनको किंवा स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या रेल्वे, DRDO, ordnance, NPCL, PWD अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निवड झाली पाहिजे, तर आजपासूनच तुम्ही तुमची तयारी सुरू करू शकता. त्यासाठी तुम्हाला करावं लागेल आपला टेक्निकल विषय सगळ्यात चांगला बेस्ट. या सर्व एक्झाममध्ये सर्वात जास्त प्रश्न जे आहे हे टेक्निकलवर विचारले जातात आणि जर तुमचं टेक्निकल वीक असेल तर ह्या पोस्ट काढणं अशक्य आहे. म्हणून कॉलेजमध्ये काही झालं नसेल किंवा थोड्या थोड्या मार्कांना आपले रिझल्ट गेले असेल तर काळजी करू नका. मी या बॅचमध्ये तुम्हाला शिकवणार आहे एकदम शून्यापासून तर ते Advance Level पर्यंत, म्हणजे सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंटची जी तयारी आहे हे तुमची एकाच बॅचमध्ये होऊन जाणार. तुम्हाला वेगवेगळ्या बॅच लावण्याची आवश्यकता नाही आहे. बॅच ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आहे, जवळपास 1.5 तासाचं रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, त्यामुळे हे लेक्चर्स तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही पाहू शकता. म्हणून तुमचा जॉब चालू असेल किंवा इतर काही कॉलेज चालू असेल तर त्याच्यासोबत तुम्ही हा कोर्स आरामात कंप्लीट करू शकता. या बॅचमध्ये तुम्हाला MCQ lectures available करून दिलेले आहे. सोबतच मराठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये 15,000पेक्षा जास्त MCQ notes available आहे. टेस्ट सिरीज आहे, तुम्ही त्याच्यानुसार तुमचा स्कोअर जो आहे तो चेक करू शकता, स्वतःला इम्प्रूव्ह करू शकता. तर जर तुम्हाला वाटत असेल की भविष्यात आपणसुद्धा सरकारी नोकरी क्रॅक केली पाहिजे, एक्झाम क्रॅक केली पाहिजे, तर तयारीला लागा, कारण की तुम्ही बेस्ट ठिकाणी आहे. तुम्ही जेव्हा क्लास कराल तेव्हा तुम्हाला कळेलच की क्लासमध्ये किती डिटेल्समध्ये आणि किती व्यवस्थित शिकवलं जातात. हा क्लास तुम्ही नक्की करून पहा, भविष्यातील येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर जर तुम्हाला हा बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. आणि जर तुम्हाला डेमो लेक्चर्स पाहायचे असेल तर यूट्यूबवर डेमो लेक्चर्स अवेलेबल आहे, ते पाहूनसुद्धा तुम्ही बॅच जॉईन करू शकता. So thank you.